मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा दौरा सुरू. हे बघा, इथे गाडी आहे, इथे गाडी आहे. धुवून चकाचक झाली. आता एक गाडी, आपली गाडी तिकडे नेऊन लागलो आणि स्टोअरला ठेवण्यासाठी आलो मी आता. आमच्या हॉस्पिटलचा ट्रेनिंग हॉल. सर्व मोठ्या मिटिंगा इथं भरल्या जातात. हे बघा, डिजिटल मीटिंग. सगळं एकदम नंबर एक आहे. कसं आहे ट्रेनिंग सेंटरला येण्याचा एंट्री रस्ता. हे बघा गाड्या, खास गाड्या उभा करण्यासाठी इकडं पार्किंग आहे. हे बघा बाग. निघालेल्या गाड्या सकाळी कंप्लीट 8:30ला निघालेत गाड्या. चक संध्याकाळी 6च्या नंतर येतात आता हॉस्पिटलला. बघा, टायमिंगचं लय हे इशू आहे इथं. इशू म्हणजे याच टायमिंगला जावं लागेल, नाहीतर पुढं चलून लोक कसं भेटणार? आमच्या गाडीची वाट बघून बघून जर गेले तर त्याच्यामुळे थोडंसं लवकर जावं लागेल. इकडं बघा बघा, पाण्याची मोठी लट टाकी. कसला नंबर एक आणि हिरवगार परिसर आहे. हॉस्पिटल आहे राव, विचार करायची गोष्ट आहे. इकडं पार्किंग, ही आपली गाडी.
जसं जनरल स्टोअर्स असतात, त्याच्यानंतर वेगवेगळे असे दुकानं असतात. खेडेगावाकडे डायरेक्ट दुकानं आपल्या घराच्या दाराच्या समोर येऊन उभारतात, आहे का नाही?
आम्हाला घडी घेऊन दे, घडी घेऊन देतोस का मग?
This is power of village.
गाव गाव आहे रे गाव.
गाव गाव कसं आहे, डायरेक्ट दुकानच घरासमोर येऊन बसते. <laughs> सिटीमध्ये कसं आहे, दुकानात जावं लागेल, सगळंच काम होऊन जातं इथं. हो, लग्न दोन दोन नवरे बाबो, एका दिवशी दोघा भावाचं लग्न आहे. आजचं फेमस ट्रेंड, आजचं फेमस ट्रेंड, डायरेक्ट पुढच्या काचावर बॅनरच.
दोन्ही गावात पेशंट अजिबात झाले नाहीत आज. दोन्ही गावात लग्न आहेत. काय बा, पूर्ण घरं बंद आहेत. बघा, मंदिरात येऊन निवांत जेवण वगैरे करून बसला होता. हनुमान मंदिर, मासुर्डी.
तर आम्ही आता निघालोय. ते आमचे माळी साहेब आहेत ते. आम्ही निघालोय आता.
पेशंट आले मग.
तुम्ही बी निघा. हे असले नुकसान होते आमच्या गाड्याचे. अर्ध्या रस्त्यात उभारली गाडी, गाडीचं जांड क्रॉस तुटलंय. अगं बोंबलत फिरला, मेकॅनिकचा नंबर सापडेल का, सापडेल का म्हणून.
काय बंद करा गाड्या मंगळ्या ह्या गाड्या.
काय काय धंद्यात धंद्यात काहीच चव नाही.
चव राहिलं तुमच्या माय.
नुकसान होऊ लागल्यावर कसं करावं बाबा, हं?
मेन ते हे तुटले.
काय धंदे अवघड आहे. भांडण डायरेक्ट लाकूड घेऊन फिरायला वाघ. त्याला उभा राहायला येणार. 4 वाजल्यापासून या गावात बसला, अजून मेकॅनिकचा पत्ता नाही. सगळी वाट लावून गेल्या गाडीची. अंधार पडत आला. वाजले किती? 6:45 वाजत आले. अवघड आहे. कडे जाणार आहे आम्ही लावारी सारखं या गावात उभारलो. बघा, डायरेक्ट तुटून खाली लोंबलाले. हो का? अरे बापरे, किती वाजले?
त्याच्यामध्ये बारके हातोडे बघून घे.
हातोडे का भैया? ते चांगलं आहे का बघा एकदा.
बारके बारके.
बारकी. हा. <laughs> मग एवढं कोण मदत करते काय? हा, एवढं कोण मदत करते काय? <laughs> वाघ वाघ माझं काय. विचार करायची गोष्ट आहे. 2016ला आले गाडी ही. This is the power of Tata. नाव ठेवलं नाही नो. बघा.
हे सांगितल्यापासून घरातलं कोण जास्त जेवलं तुम्हाला.
वस्तू मॅच झाली नाही म्हणून वापस निघाला अजून औसा मेकॅनिक साहेबासोबत. आता आलो. बघा, हा काही असलं कुटाने कुटाने आहे ते.
गाडी चालवणं सोपं नसतं माय.